नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनी सामाजिक न्याय दिनानिमित्त समाज कल्याण विभागाच्या वतीने समता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा संदेश देत राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा जागर करण्यात आला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून राजश्री छत्रपती शाहू महाराज चौक येथून समता दिंडीला सुरुवात झाली.